यांना मान्यवर न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आणि मान्यवर न्यायालयासमोर जी काही रिमांड यादी दाखल करण्यात आली mm. त्या रिमांड यादीमध्ये त्यांनी मॅजिस्ट्रेट कस्टडीची मागणी केलेली mm. होती mm. त्यांनी केलेली मागणी mm. मान्यवर न्यायालयासमोर आलेले कागदपत्र हे सर्व पाहून मान्यवर न्यायालयाने आज आरोपी विष्णू महादेव चाटे यांना मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये पाठवण्याचा आदेश केला आहे जी मॅजिस्ट्रेट कस्टडी आहे ही चौदा दिवसाची असते देख तो तो आ, या चौदा दिवसानंतर पुन्हा ती चौदा दिवस वाढली जाते पण जे काही रिमांड कॉपी तुम्ही बघितली असेल तर त्या रिमांड कॉपीमध्ये काही दुसरा आर्ग्युमेंट संदर्भातलं काही होतं का की कुठले पुरावे गोळा करायचे आहेत अथवा आहे आमचा यातला सगळा तपास असं काही होतं नाही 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 तसं काही वेगळं काही त्या दिसून आलं नाही जे काय आहे त्यांचा जे रेग्युलर तपास होता त्या तपासाच्या अनुषंगानं त्यांनी मागच्या चार दिवसामध्ये जो काही पी सी आर वाढवलेला होता त्या अनुषंगानं त्यांनी जो काही तपास केला जाऊन तपास केला वगैरे हे मुद्दे त्यांचे लिहिलेले होते आणि सर्व मुद्दे मान्यवर न्यायालयानं पाहिल्यानंतर मान्यवर न्यायालयानं आता आरोपी जामीन मागणीसाठी त्याचा अर्ज मान्यवर न्यायालयात दाखल करण्यासाठी पात्र झालेला आहे परंतु आम्ही आज तशी कुठलीही ही प्रक्रिया आमच्याकडून आरोपी विष्णूसाठी घाबरित केलेली ठीक होणार आता जे काय आहे आम्ही सर्वजण आमची लिगल टीम आहे आम्ही सगळेजण बसू आमचे सिनियर सहकारी अॅडव्होकेट राहुल मुंडे साहेब आणि सगळे आम्ही सगळेजण बसून तो अर्ज तयार करून आम्ही मान्य न्यायालयासोबत दाखल करणार आहोत थँक्यू